पहिल्या दिवशी जन्माले बाळ कसं सोन्याचा देते डहाळ कृष्ण जन्मला कंसाचा काळ बाळा जो कृष्ण जन्मला कंसाचा काळ जो जोबाळाजोजो जो, जो, जो।, जो, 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 जो। दुसऱ्या दिवशी दुसरा रंग रूप सावळे गोरस रंग जसा झळकतो आशाचा भिंग जो, जो जो, रे जो, जो। जसा झळकतो आशाचा भिंग जो, जो जो, रे जो, जो। नमस्कार सर्वांना कृष्ण जन्माष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा लवकरच कृष्ण जन्माष्टमी येत आहे आणि कृष्ण जन्मोत्सव आपल्या भारतामध्ये दरवर्षी मोठ्या प्रमाणात उत्साहाने साजरा केला जातो श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला थी जन्माष्टमीचा सण साजरा केला जातो श्रावण महिन्यातील वैद्य अष्टमीला रोहिणी नक्षत्रावर मध्यरात्री ठीक बारा वाजता कंसाच्या बंदिवासात भगवान श्रीकृष्णाचा पिता वासुदेव व माता देवकीच्या पोटी जन्म झाला आणि श्री विष्णूंनी आठवा अवतार श्रीकृष्णाच्या रूपात घेतला श्रीकृष्ण हे देवकीचे आठवे अपत्य म्हणून जन्माला आले होते मथुरेत जन्म झाल्यानंतर कृष्ण गोकुळात गेले तिथे त्यांचा जन्मोत्सव अगदी धूमधडाक्यात साजरा केला जातो आणि कृष्ण जन्माष्टमीच्या दुसऱ्या दिवशी गोपाळकाला साजरा केला जातो यालाच काही ठिकाणी दहीहंडी असं म्हणतात आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रीकृष्ण जन्माष्टमी कधी आहे पूजेचा शुभमुहूर्त कधी आहे या दिवशी घरामध्ये आपण बाळकृष्णाची पूजा कशी करावी पाळणा कसा हलवावा आपण जी पूजा आहे ती कशी करावी पूजेचा शुभमुहूर्त पुजा कदी थी थी ही पूजा कधी उचलायची आहे उपवास कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती म्हणजे जन्माष्टमीविषयीचा संपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा यंदा श्रावण महिन्यातील अष्टमी तिथी ही पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये रात्री अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी सुरू होत आहे आणि सोळा ऑगस्ट सकाळी नऊ वाजून चौतीस मिनिटांनी संपत आहे श्रीकृष्ण जन्म हा आपल्याला सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी साजरा करायचा सा आहे जन्माष्टमीला प्रभू श्रीकृष्णाची विशेष पूजा केली जाते तर पूजेसाठी काय काय साहित्य लागते ते आपण पाहूया तर मी जन्मोत्सव साजरा करण्यासाठी बाळकृष्णाला पाळणा घेतला आहे त्यासोबतच एका तामणामध्ये बाळकृष्णाची मूर्ती मी स्वच्छ करून घेतलेली आहे बाळकृष्णासाठी कपडे काही दागिने घेतलेले आहेत मोरपीस असलेला मुकुट घेतलेला आहे या ठिकाणी काही फुले गजरे तुळशीपत्र आणि गणपतीसाठी दुर्वा घेतलेली आहे तर पूजेमध्ये तुळशीपत्र आणि पिवळी फुले अवश्य असावीत इथे काही फळ नैवेद्यासाठी घेतलेली आहेत गाय वासरूची मूर्ती घेतलेली आहे हळदी कुंकू घेतलेले आहे त्यासोबत नैवेद्यामध्ये मी बरेच पदार्थ घेतलेले आहे त्यानंतर इथे मी मिठाई घेतलेली आहे गोपाळकाला करून घेतलेला आहे त्यासोबतच आपल्याला सुकामेवा लागणार आहे त्यामध्ये मी बादाम आणि खडीसाखर घेतलेली आहे कृष्णाला सर्वात जास्त आवडणारं लोणी घेतलं आहे त्याचबरोबर तसेच पूजा करण्यासाठी दोन निरांजन घेतले आहे तेल वाती लावून पंचामृत घेतलेलं ला आहे स्वच्छ पाणी घेतलेलं आहे इथे नैवेद्यासाठी सुद्धा स्वच्छ पाणी घेतलेलं आहे अक्षदा घेतलेल्या आहे त्यासोबतच चंदन घंटा माचीस इथे कापूर घेतलेला आहे आरतीसाठी धूप आणि श्री गणेशाची मूर्ती घेतलेली आहे तर एवढं साहित्य मी गोकुळाष्टमीच्या दिवशी बाळकृष्णाची पूजा करण्यासाठी घेतलेलं आहे तुमच्याकडे यापैकी एखादं साहित्य नसेल तरीही चालू शकतं फक्त मनोभावे पूजा करावी तर जन्माष्टमीच्या दिवशी सकाळी लवकर उठून आपली सकाळची रोजची कामे करून घ्यायची त्यानंतर आपली रोजची देवपूजा करून घ्यायची देवपूजेत आपण बाळकृष्णाची पूजा करायची आहे पण या दिवशी रात्री बारा वाजता जन्माची वेळ असते तर या जन्माच्या वेळी आपण श्रीकृष्णाची विशेष पूजा करायची आहे शुभ काळात केलेली पूजा देवाला अतिप्रिय असते आणि ती शुभही मांडली जाते तर आपल्याला ज्या ठिकाणी पूजा मांडायची आहे तिथली जागा गोमूत्र किंवा गंगाजल शिंपडून स्वच्छ करून घ्यायची आहे त्या ठिकाणी पाठ किंवा चौरंग मांडावा आणि त्यावरती नवं कोरं शक्य असेल तर पिवळं वस्त्र टाकावं तर या ठिकाणी मी अशी पूजेची तयारी केलेली आहे सर्वात आधी आपण अक्षदा बनवून घेतल्या वाटीमध्ये थोडे तांदूळ घेऊन त्यामध्ये हळदी कुंकू मिसळून आपण आधी अक्षदा तयार करून घ्यायच्या त्यानंतर आपण दिवा प्रज्वलित करून दिव्याची पूजा करून घ्यायची अग्नीच्या साक्षीने आपण पूजेला सुरुवात करत असतो त्यानंतर आपण गणेश पूजन करून घ्यायचं आहे गणपती बाप्पाशिवाय कोणतीही पूजा पूर्ण मांडली जाते तर एका तामनामध्ये श्री गणेशाची मूर्ती ठेवून त्यावरती आधी स्वच्छ पाण्याचा पंचामृताचा अभिषेक करायचा यावेळी ओम श्री गणेशाय नमहा किंवा ओम गणपते नम या मंत्राचा जप करत आपल्याला अभिषेक करायचा आहे ओम श्री गणेशाय नम ओम श्री गणेशाय नमः गोकुळाष्टमीच्या दिवशी अनेक जण रात्री बारा वाजेपर्यंत व्रत ठेवतात मंदिरात झाक्या सजवतात देवाला पाळण्यात झोका दिला जातो अनेक ठिकाणी दहीहंडीचे आयोजन करण्यात येते अशा प्रकारे श्रीकृष्ण जन्मोत्सव ठिकठिकाणी साजरा केला जातो तर गणपतीला अभिषेक करून झाल्यावर आपण चौरंगावरती थोड्या अक्षदा ठेवून गणपतीची मूर्ती स्थापन केलेली आहे गणपतीला चंदन हळदी कुंकू व्हायचं आहे अक्षधा व्हायच्या आहेत फुलं दुर्वा अर्पण करायच्या आहेत आणि गणेशाला नमस्कार करायचा आहे यानंतर आपल्याला बाळकृष्णाची पूजा करायची आहे तर या दिवशी कृष्णाच्या बालस्वरूपाची पूजा केली जाते तुमच्या देवघरातील जी कृष्णाची मूर्ती असेल छोटी तर त्या मूर्तीची आपण या दिवशी पूजा करायची असते तांबणामध्ये फुलांची सजावट करून बाळकृष्णाला स्नान घालायचं आहे यावेळी तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम कृष्णाय वासुदेवाय गोविंदाय नमो नम हा मंत्र म्हणायचा आहे ओम नमो भगवते वासुदेवाय ओम नमो भगवते वासुदेवाय आपण भगवान श्रीकृष्णांना स्वच्छ पाण्याने पंचामृताने अभिषेक केलेला आहे त्यानंतर आपण चंदनाचा अभिषेक श्रीकृष्णावरती करणार आहोत श्रीकृष्णांना चंदन आणि पिवळा रंग अतिशय प्रिय आहे त्यामुळे चंदनाने आपल्याला स्नान घालायचे आहे आणि पुन्हा एकदा पाण्याने अभिषेक करून मग आपण ती मूर्ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे अभिषेक केलेलं पाणी मात्र रात्री टाकून न देता एका भांड्यामध्ये ते तसेच ठेवा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी कुंडीतील एखाद्या झाडाला घालू शकता अभिषेक घातल्यानंतर एका स्वच्छ कपड्याने पुसून चौरंगवरती अक्षता ठेवून त्यावरती बाळकृष्णाची आपण स्थापना करायची आहे बाळकृष्णाला या दिवशी आपण सा शृंगार करायचा आहे तुम्हाला हवं ते वस्त्र दागिने घालून घ्यायचे आहेत पिवळा रंग श्री विष्णूंना अतिशय प्रिय आहे त्यामुळे जास्तीत जास्त तुम्ही या पूजेमध्ये पिवळ्या रंगाचा वापर अवश्य करा जे काही अलंकार आभूषणे कृष्णासाठी घेतलेले मोरपिसाचं मुकुट हे सर्व त्यांना घालून घ्यायचं आहे आणि मग त्यांची पूजा करायची आहे या दिवशी बाळकृष्णाचा साज श्रृंगार करायचा आहे जेवढे छान सजवता येईल तेवढे छान सजवायचे आहे कृष्णाला सजवण्यासाठीचे साहित्य या दिवशी तुम्हाला बाजारामध्ये सहज मिळून जाईल तर असे आपण कृष्णाला छान सजवले आहे मोर पीस असलेला मुकुट घातलेला आहे चंदनाचा टिळा लावलेला आहे तुळशीपत्र मंजुळा आणि पिवळी फुले अर्पण केलेली आहेत तुळस आणि पिवळी फुले भगवान कृष्णांना अतिप्रिय आहे त्यानंतर आपण पूजेमध्ये इतर कोणती मूर्ती गाय वासरू ठेवले असतील तर त्यांची देखील आपण पूजा करून घ्यायची आहे गाय वासरूला हळदी कुंकू अक्षदा फुलं वाहून घ्यायची तर या दिवशी कृष्ण जन्माच्या रात्री कृष्णाची विशेष पूजा करून नंतर कृष्णाला पाळण्यात ठेवून झोका द्यायचा आहे पण त्यापूर्वी आपण बाळकृष्णासाठी छानसा पाळणा सजवायचा आहे त्यांच्यासाठी फुलांचं आसन तयार करायचं आहे आणि त्यानंतर छोटा बाळकृष्ण आपल्याला हळूवारपणे अलगद उचलून पाळण्यामध्ये ठेवायचा आहे आपल्या देवघरात जो छोटा बाळकृष्ण असतो त्या मूर्तीच्या पूजेला या दिवशी जास्त महत्त्व असते कृष्णाला पाळण्यात ठेवल्यानंतर जे काही अलंकार आभूषण आहेत ते त्यांना घालून घ्यायची आहे तुळशीपत्र फुलं त्यांच्याजवळ ठेवायची त्यानंतर नैवेद्य आपण अर्पण करणार आहोत तर मी या ठिकाणी मिठाई गोपाळकाला करून घेतलेला आहे त्यासोबतच लोणी हे बाळकृष्णाला अतिशय प्रिय आहे त्यासोबत बदाम खडीसाखर फळेसुद्धा ठेवलेली आहेत प्रत्येक नैवेद्यावरती आपल्याला तुळशीपत्र ठेवायचा आहे ते विसरू नका या दिवशी तुळशीला खूप जास्त महत्त्व असते त्यामुळे नैवेद्यासाठी मी पाणी घेतलेलं आहे तर यामध्ये सुद्धा तुळशीपत्र टाकलेलं आहे नैवेद्य दाखवताना ओम नमो भगवते वासुदेवाय भगवान श्रीकृष्णाय नम नैवेद्यम समर्पया मी असे म्हणत नैवेद्याभोवती तीन वेळा पाणी फिरवायचं आहे मध्ये पाणीयम समर्पयामि याचा अर्थ असा की आपण पाणीसुद्धा अर्पण करत आहे त्यानंतर धूप ओवाळून घ्यायची आहे त्यानंतर आपल्याला जो येईल तो पाळणा म्हणायचा आहे आणि झोका द्यायचा आहे तुम्हाला जर पाळणा म्हणता येत नसेल तर यूट्यूबवरती लावूनसुद्धा तुम्ही पूजा करू शकता बाळा जो जो रे कुळभूषणा नंद नंदना निद्रा करी बाळा मनमोहना परमानंदा कृष्णा बाळा जो जोरे रे मथुरेत यदुकुडी आला शिवनमळी पाळ लांबविला गोकुळी धन्य केले गवळी बाळा जो जोरे तर या ठिकाणी मला येईल तसा पाळणा मी म्हटलेला आहे पाळणा म्हणून झाल्यावरती आपण बाळकृष्णाची आरती करायची आहे घंटानाद करायचा आहे रात्री पूजा करून झाल्यानंतर श्रीकृष्णाला आपण मंत्रपुष्पांजली अर्पण करत असतो तर उंजळीमध्ये फुलं घेऊन ती श्रीकृष्णाच्या चरणाशी आपल्याला व्हायची आहे रात्री बारा वाजता आपण जन्मोत्सव साजरा करत असतो पूजा झाल्यानंतर मंत्रपुष्पांजली अर्पण करायची आहे शेवटी धूप दीप ओवाळायची आहे मनोभावे नमस्कार करायचा आहे पूजा झाल्यानंतर मंत्रपुष्पांजली अर्पण करायची आहे शेवटी धूपदीप ओवाळायची आहे मनोभावे नमस्कार करायचा आहे ही पूजा आपल्याला पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये रात्री अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी सुरू होत आहे आणि सोळा ऑगस्ट सकाळी नऊ वाजून चौतीस मिनिटांनी संपत आहे श्रीकृष्ण जन्म हा आपल्याला सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी साजरा करायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी गोपाळकाला आहे त्या दिवशी पंचोपचारे पूजा करून मग आपल्याला उत्तर पूजा करायची आहे श्रीकृष्णाला महानैवेद्य अर्पण करायचा असतो तर नैवेद्य म्हणून आपण गोपाळकाला करायचा असतो जो श्रीकृष्णाला अतिशय प्रिय आहे तुम्ही जर घरीच ही पूजा करणार असाल तर घरातील सर्व मंडळींनी मिळून सपरिवार ही पूजा करायची आहे आणि घरातील सर्व महिलांनी मिळून पाळणा हलवायचा आहे यामुळे आपल्याला भगवान श्रीकृष्णाच्या आशीर्वादाने सुख समृद्धी प्राप्त होते आयुष्यातील सर्व संकटे दूर होतात आणि ज्यांना मोक्षप्राप्ती होते असे म्हणतात त्यामुळे येत्या जन्माष्टमीलासुद्धा तुम्ही अशा प्रकारे घरच्या घरी पूजा नक्कीच करा भगवान श्रीकृष्णाचा आशीर्वाद तुम्हाला नक्कीच मिळेल तर अशा प्रकारे मी तुम्हाला गोकुळाष्टमीच्या दिवशी बाळकृष्णाची पूजा कशी करायची हे दाखविले आहे तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक ला शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा ऑल प्रेस करायला विसरू नका म्हणजे माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये